Sindhugurga मधला गणपतीचा सण म्हणजे आनंदाची मेजवानीच. घराघरामधून आरतीचा सूर घुमत असतो. रात्रीपासून अगदी पहाटेपर्यंत भजनाची मैफल रंगत असते आणि गणरायाकडे साकडं घातलं जातं, गाऱ्हाणं म्हटलं जातं. Sindhugurga मधल्या गणरायाची खासियत हीच आहे. Sindhugurga मधल्या डिगस राणेवाडी इथे देखील असंच आनंदाचं वातावरण आहे आणि या आनंदमयी वातावरणात राणे कुटुंबियांनी गणराया चरणी घातलेलं गाऱ्हाणं पाहूयात.
तळ कोकणामध्ये गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि अगदी मी आज ज्या ठिकाणी आहे डिगस राणेवाडी येथील राणेवाडीतील हे जे राणे कुटुंब आहेत ते खरोखरच एकत्र येत हा मात्र गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. 48 कुटुंबाचं मात्र हे जे कुटुंब आहे पूर्ण ते एकत्र येत मात्र हा गणपती साजरा करतात. माझ्यासोबत हे जे राणे काका आहेत त्यांच्याकडे मी जातोय. अगदी मालवणीमध्ये ते कशा पद्धतीने गाराणं घालणार आहेत ते आपण आज पाहणार आहोत. काका, कशा पद्धतीने तुम्ही गाराणं घालाल?
एक आमच्या पूर्वपार आमच्या वाडवडिलांनी आम्हाला ज्या पद्धतीने ते स्वतः घालायचे त्यांचं बघून बघून आम्ही ही आताची पिढी शिकलो आहे आणि आम्ही मालवणी पद्धतीने घालतो.
गाराणं घाला.
चालू करू. बा देवा गणपती गजानना विघ्नहरा महाराजा, आ समुद्राच्या काठापासून घाटाच्या माथ्यापर्यंत माझ्या मायबाबा तुझी किती झळकता. आज ह्या संपूर्ण राणे कुटुंबाने तुझी सालाप्रमाणे याही वर्षी सेवाचाकरी केली आहे माझ्या बाबा. ही सेवाचाकरी करते वेळी वस्तुरूपात किंवा गुरुजींकडून किंवा यजमानांकडून चूक झाली तर मोठ्या मनाने तू ती पदरात घे माझ्या मायबाबा. आज ह्या सगळ्या कुटुंबातले काही बाजू मुंबई बाहेर असे असतील त्या सगळ्यांना सुख समृद्धी आयु आरोग्य चांगलं दे माझ्या बाबा. सगळ्यांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर माझ्या बाबा. आज इथला जो शेती करणारा वर्ग जो आहे त्यांच्या गुराढोरांका अगदी चांगलं व्यवस्थित त्यांचा सांभाळ कर. शेतीचा भरघोस पीक येऊन माझा शेतकरी समृद्ध होते माझ्या मायबा. आणि आमच्याकडून का चूक झाली असेल तर आमका ती अज्ञान समजून चूक आमची पदरात घे माझ्या बापा. आणि ह्या वेडीवाकडी सेवा तुम्ही साधारणपणे केली मान्य करून घे माझ्या बापा. आणि अशी सेवा चाकरी करून ह्या संपूर्ण कुटुंबाकडून ती आपली सेवा चाकरी वर्षानुवर्ष करून घे माझ्या बायपा. का चूक आपल्या क्षमा कर रे माझ्या मायबापा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नक्कीच. तर हे होते राणे कुटुंबीय. डिगस राणेवाडीतील हे 48 कुटुंबाचा हा मात्र गणपती आहे. हे सगळे येऊन इथे करत असतात. खरंच राणे कुटुंबियांनी मात्र एक गणपतीकडे साथ घातली ती म्हणजे अशी आहे की जो बळीराजा आहे त्याला कुठेतरी चांगलं सुख मिळालं पाहिजे आणि त्याची भरभराट झाली पाहिजे अशी देवाकडे त्यांनी मागणी केलेली आहे. कॅमेरा पर्सन अथर्वसह गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, Sindhudurg.